महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू पाथरी रस्त्यावर देऊळगाव पाटी परिसरात दुचाकीला झालेल्या अपघातात दुचाकी चालक जखमी झाला. ही घटना गुरुवार 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 4च्या सुमारास घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलूहून पाथरीकडे आपल्या दुचाकीवरून जाणाऱ्या चालक अनिल दिलीप गिराम, वय 30 वर्ष, राहणार बाबुळगाव, तालुका पाथरी हे जात असताना दारूच्या नशेत त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. घटनास्थळी जखमी अवस्थेत एकटेच पडलेले अनिल गिराम यास रस्त्यावरून जाणाऱ्यांनी विचारपूस केली, मात्र नशेत असल्यामुळे आणि जखमी झाल्यामुळे ते बोलू शकले नाही. तेव्हा रुग्णवाहिका बोलविण्यात आली. रुग्णवाहिकेचा चालक सचिन सावंगीकर यांनी तात्काळ घटनास्थळावरून सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, पण डोक्यास लागलेला मार आणि नशेमुळे ते काहीच प्रतिसाद देत नसल्याने खबरदारी म्हणून अनिल गिराम यास पुढील उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात निपाणी टाकळी येथे विष्णू खुळे यांच्या मदतीने सचिन सावंगीकर यांनी दाखल केले. दरम्यान प्राप्त माहितीवरून रुग्णवाहिकेचे चालक सचिन सावंगीकर यांनी अनिल गिराम यांच्या नातेवाईकांना संपर्क करत त्यास अपघाताविषयी माहिती दिली. नंतर नातेवाईक रुग्णालयात पोहोचल्यावर रुग्णालय सोडले. घटनास्थळी असलेल्यांनी रुग्णवाहिका वेळीच बोलविल्याने वेळेवर उपचार मिळाले असले तरी अनिल गिराम हा अद्यापही शुद्धीवर आला नसल्याचे सांगण्यात आले आहे. रुग्णवाहिकेचे सचिन सावंगीकर, अनिल खुळे यांच्यामुळे पुढील अनर्थ टळला.